हाय फ्रेंड, माझं नाव सीमा आहे. माझं वय 25 वर्ष आहे. सध्या मी एका छोट्या शहरामध्ये राहत होती. माझा नवरा एका प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला होता, पण काही महिन्यापूर्वीच एका आजाराने तो या जगातून निघून गेला होता. मी एक सामान्य कुटुंबातील मुलगी होती. दिसायला खूप रूपवान आणि सुंदर होते. माझा नवरा मला सोडून गेल्यानंतर अनेक लोक मला दुसरा नवरा करण्याचा सल्ला देत होते. यासाठी माझ्या घरच्यांनीही मुलाची शोधाशोध सुरू केली होती. पण ज्याच्या बायका नांदत नाहीत आणि ज्यांचा खूप वय झालं आहे अशी स्थळं माझ्यासाठी येत असत. मला ते बिलकुल पसंत नव्हती. यामुळे अशा स्थळांना मी नकार देत होते. माझ्या आईबाबांना वाटायचं आपल्या घरात तरुण पोरगी आहे, यामुळे तिने पटकन दुसऱ्या लग्नाचा निर्णय घ्यावा. एकदम घाई करून मला लग्न करायचंच नव्हतं. माझ्याही काही आवडीनिवडी होत्या. त्या पद्धतीने मुलगा ज्यावेळी मला भेटेल तेव्हा मी त्याच्यासोबत लग्न करीन असं मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं. यामुळे ते थोडे माझ्यावर नाराजही होते. शिवाय मी नवरा गेल्यापासून घरामध्ये खूप बोर झाली होती. यामुळे मी ठरवलं होतं की आपण शहरामध्ये जाऊन काहीतरी छोटं मोठं काम करू आणि दोन पैसे कमावू. असा विचार माझ्या डोक्यात आल्यावर शहरात राहणाऱ्या माझ्या एका मैत्रिणीला मी फोन केला आणि तिला काही कामाविषयी विचारलं. ती मला म्हणाली, सीमा, तुझ्यासाठी खूप छान काम आहे, तू ताबडतोब या शहरामध्ये ये. तिच्या या बोलण्यावर विश्वास ठेवून मी आईबाबांना त्याविषयी सांगितले आणि म्हणाले, अशीही मी घरामध्ये खूप बोर झाली आहे, यामुळे शहरात जाऊन मैत्रिणीसोबत काहीतरी काम करते आणि तुम्हालाही दोन पैसे कमावून देते. थोडा वेळ विचार करून माझ्या बाबांनीही मला मैत्रिणीकडे येण्यासाठी परवानगी दिली होती. दुसऱ्या दिवशी मी सकाळी सकाळी माझी बॅग भरली आणि थेट तिच्या शहरामध्ये आले. तिथे माझी काहीच ओळख नव्हती. बस स्टँडवर उतरल्यावर काही लोक माझ्याकडे वेगळ्याच संशयाने पाहू लागले होते. काही कॉलेजला जाणारे मुलंही माझ्याकडे बराच वेळ पाहत होते. मी त्या सर्वांकडे दुर्लक्ष करत होते. बराच वेळ बस स्टँडवर थांबल्यानंतर माझी मैत्रीण श्रेया स्कूटी घेऊन मला घेण्यासाठी आली. शाळेत असताना ती एकदम साधी मुलगी होती. आम्ही 4 वर्षे एकत्रित शिकलो होतो. श्रेया माझी खूप जवळची मैत्रीण होती. आता तिचं राहणीमान खूप बदललं होतं. ती तब्येतीने थोडी जाड झाली होती. तिच्या नवऱ्याबरोबर तिचं पटत नव्हतं, म्हणून ती या शहरामध्ये राहायला आली होती. तिच्याकडे पाहून मी तिला म्हणाले, अगं श्रेया, तुझ्याजवळ नवरा तर नाही, तरीही तुझी तब्येत एवढी चांगली कशी काय झाली? लगेच ती मला म्हणाली, अगं सीमा, मला इथे खूप चांगलं काम मिळालं आहे. तुला रूमवर गेल्यावर मी सगळं सांगेल. असं म्हणून मला तिने स्कूटीवर बसवलं आणि थेट तिच्या एका फ्लॅटवर घेऊन आली. एवढा मोठा फ्लॅट आणि त्याचे एवढे मोठे भाडं हे ऐकून माझा विश्वासच बसत नव्हता. अभ्यासात एवढी हुशार नसणारी मुलगी एवढा पैसा कसं काय कमावायला लागली, या प्रश्नाने माझ्या मनात घर केलं होतं.
घरात गेल्यावर माझ्यासाठी तिने चहा बनवला आणि मला म्हणाली, आधी चहा घे, तुझा थकवा निघून जाईल. पण माझ्या मनात ज्या प्रश्नाने घर केलं होतं तो प्रश्न तिला मी विचारलाच. तिला म्हणाली, एवढं हायफाय जीवन जगतेस, तुला नेमकं कोणता जॉब मिळाला आहे? एवढे पैसे मिळत असेल तर मलाही तुझ्यासारखं काम पहा. माझ्या या प्रश्नाने ती बराच वेळ हसली आणि मला म्हणाली, त्या कामात पैसा खूप आहे गं, थोडा त्रासही होतो, पण मजा खूप आहे गं. तिच्या या कामाबद्दल माझ्या हळूहळू लक्षात यायला लागलं की नक्कीच ही काहीतरी वेगळं काम करत असणार आहे, त्यामुळेच एवढा पैसा कमवत आहे. तिचं व्यसन आणि छंद पाहून मला कळून चुकलं ही या शहरामध्ये कोणतं काम करत असेल ती. माझ्याशी बोलता बोलता तिच्या फोनवर अनेकांचे सतत फोन यायचे. ती प्रत्येकालाच खूप फ्रँकली आणि हसत हसत बोलायची. ती त्यांना म्हणायची, थोडा वेळ वाट पहा, मी अर्ध्या तासात पोहोचेल. ती अशा चक्रामध्ये पडली होती, तिथून तिची सुटका करणं फार अवघड होतं. तिचं वागणं पाहून मला प्रश्न पडला होता की श्रेयाने आपल्याला तिच्यासारख्याच चक्रामध्ये अडकू नये. थोड्या वेळाने तिने माझ्यासाठी आणि तिच्यासाठी बाहेरून जेवण मागवले. ते जेवणही खूप महागडं होतं. तसं जेवण मी आतापर्यंत जेवलीच नव्हते. आम्ही दोघी पोटभर जेवलो. जेवणानंतर ती मला म्हणाली, सीमा, तू दिसायला खूप सुंदर आहेस. शिवाय तारुण्यात तुझा नवरा तुला सोडून गेला आहे. तुला या वयात जे सुख हवं होतं ते काही मिळालंच नाही. ते सुख तुला मी आजपासून मिळवून देणार आहे. यामुळे तू चांगली तयार हो. असं म्हणून तिने तिचा मेकअपचा बॉक्स माझ्या हातावर टेकवला आणि मला तयार व्हायला सांगितलं. मला त्या कामाचा संशय आल्यामुळे मी तिला म्हणाले, अगं श्रेया, मी आज खूप थकली आहे. शिवाय माझी तब्येतही बरी नाही. यामुळे मी आजच्या दिवस आराम करते आणि उद्यापासून तुझ्याबरोबर कामावर येते. मी तिला अशी विनंती केली, पण ती काही केल्या ऐकायलाच तयार नव्हती. ती मला थोडं रागावून म्हणाली, तू माझ्याकडे आली आहेस, यामुळे तुला माझं ऐकावंच लागेल. असं म्हणून तिने माझ्याकडे एक चमचम करणारी साडी फेकली आणि मला म्हणाली, लवकर नेसून घे आणि चांगला मेकअप करून घे. आज कामावर जायला खूप उशीर झाला आहे. माझा पहिलाच दिवस होता आणि ती माझ्यावर खूप ओरडून बोलत होती. यामुळे माझी मनस्थिती नसतानाही मी बळच ती चमचम करणारी साडी घातली आणि तिचा तो महागडा मेकअप किट जवळ घेऊन चेहऱ्यावर थोडा मेकअप केला. मेकअप झाल्यावर तिने मला एका मोठ्या आरशासमोर उभं केलं आणि म्हणाली, सीमा, तू नीट पाहून घे, आपल्या दोघीत कोण सुंदर दिसतंय ते. तुझ्यासारखी मुलगी जर या कामात उतरली तर पैसे कमवायला काहीच वेळ लागणार नाही. असं म्हणून तिने फ्लॅटचा दरवाजा बंद केला आणि मला स्कूटीवर बसून थेट त्या गल्लीजवळ आली. तिच्या फ्लॅटपासून ती गल्ली जवळच होती. अशा या कामासाठी मला खूप भीती वाटत होती. त्या गल्लीच्या कोपऱ्यावरच अनेक पुरुष श्रेयाची वाट पाहत उभा होते. पण मला पाहिल्यावर श्रेयाविषयी त्यांचा विचार बदलला होता. तिथल्या हिंदी मराठी बोलणाऱ्या बायकांच्या घोळक्यात उभे राहिल्यावर मला समजले की श्रेयाने मला चांगलंच फसवलं आहे. तिथे अनेक पुरुष आणि तरुण मुलं मजा करायला यायचे. तिथं दिसण्यानुसार ज्या त्या बायकांचं भाडं ठरलेलं होतं. मी त्या गल्लीत नवीनच असल्यामुळे सारं गिऱ्हाईक माझ्यावर तुटून पडलं होतं. पैसे मिळायचे पण शरीराला खूप त्रास व्हायचा. सायंकाळपर्यंत माझ्या हातातले पैसे पाहून श्रेया खूप खुश झाली होती. पण मी त्या दिवशी ठरवलं होतं की काही करून श्रेयाच्या तावडीतून निसटायचं आणि आपल्या आईबाबांकडेच राहायचं. त्या संध्याकाळी मला खूप त्रास झाला. माझा त्रास कमी व्हावा म्हणून श्रेयाने मला गोळ्या औषधं दिलं होतं. त्यानं थोडंसं माझं दुखणं थांबलं होतं, पण मला उद्याची चिंता पडली होती. आज श्रेयाच्या तावडीतून सुटले नाही तर उद्या दिवसभर आपल्याला श्रेया त्या कामावर घेऊन जाणार आणि आपले पुन्हा हाल होणार. पुढे 4-5 दिवस मला तिच्या तावडीतून सुटण्याची संधीच मिळाली नाही. यामुळे चांगली मी बेजार झाले होते. पैसे मी कमवत होते आणि माझ्या पैशावर श्रेया मजा करत होती. अखेर एक दिवस रात्री 10 वाजता तिला एक जणाचा फोन आला. तेव्हा ती मला म्हणाली, मी जाऊन येते, तू फ्लॅटवरच थांब. मी देखील या संधीची वाटच पाहत होती. थोड्या वेळात एक पुरुष तिला गाडीवर बसून निघून गेला. तेव्हा मी मोकळा श्वास सोडला आणि माझी बॅग आवरून मी बस स्टँडला आले. योगायोगाने आमच्या गावाकडे जाणारी बस उभी होती. त्या बसमध्ये मी बसले आणि आमच्या गावाकडे निघून आले. माझी अवस्था पाहून माझ्या आईबाबांना समजलं होतं, पण ते मला त्याविषयी काही बोललेच नाहीत. तेव्हा मी ठरवलं, आता कोणता कोणता ना कोणता मुलगा असेना तो शोधायचा, त्याच्याबरोबर आपण लग्न करायचं आणि पुन्हा एकदा संसारात गुंतायचं.